नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, विधानसभेचं बिगुल लवकरच वाजणार आहे. निवडणूक आयोगाचा 3 दिवसीय maharashtra दौरा राज्यामध्ये लवकरच होतो आहे. vidhansabha निवडणुका होणार आहे, त्यासाठी पक्षाची जोरदार तयारी सुरू आहे. त्याचबरोबर आता निवडणूक आयोग देखील कामाला लागलेला आहे. निवडणूक आयोगाने vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर maharashtra दौरा आखलेला आहे. त्याचबरोबर पत्रकार परिषद देखील घेतली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता vidhansabha निवडणुकांचं बिगुल हे राज्यामध्ये वाजणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतरच राज्यामध्ये vidhansabha निवडणुकीचं वारं प्रचंड जोरदार वाहत आहे. राज्यामध्ये लवकरच vidhansabha निवडणूक होणार आहे, त्यासाठी पक्ष तयारीला लागलेले आहेत. महायुतीसह महाविकास आघाडी देखील जोरदार तयारी करते. लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून महायुतीने विधानसभेसाठी जोरात तयारी सुरू केलेली आहे. पक्षांच्या नेत्यांचे आणि इच्छुकांचे दौरे वाढतायत, सभा वाढतायत आणि बैठका सुरू झालेल्या आहेत, प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या आहेत. दोन्ही युतीमधील जागा वाटपांची चर्चा ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. परिवर्तन महाशक्ती ही तिसरी आघाडी तयार होण्याच्या मार्गावर आहे. यामध्ये आता निवडणूक आयोगाने देखील तयारीला सुरुवात केलेली आहे. निवडणूक आयोग महाराष्ट्राच्या 3 दिवसीय दौऱ्यावरती येणार आहे. निवडणूक आयोगाने काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या vidhansabha निवडणुकीची घोषणा केलेली आहे. त्यावेळी महाराष्ट्राच्या निवडणुका देखील जाहीर होतील अशा अपेक्षा होत्या. मात्र महाराष्ट्राच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. हरियाणा व महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या मागील 15 वर्षापासून एकत्र या घोषणा होत आलेल्या आहेत. आता मात्र राज्यातील निवडणुकांना उशीर झाल्याची टीका विरोधक करतात. आता निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील vidhansabha निवडणुकीच्या पूर्वतयारीला सुरुवात केलेली आहे. यापूर्वी राज्य निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांकडून प्रत्येक जिल्ह्याचा अहवाल हा मागवलेला होता. त्यानंतर आता केंद्रीय निवडणूक आयोग महाराष्ट्रात 3 दिवसीय दौऱ्यावरती येणार आहे. त्यामुळे vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाचे पथक हे 26 सप्टेंबरला राज्याच्या दौऱ्यावरती येत आहे. 26 ते 28 सप्टेंबर ह्या निवडणूक आयोगाचा दौरा हा जाहीर झालेला आहे. तसं पत्रक आपण हे पाहतो आहोत. यावेळी राज्यातील vidhansabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाची तयारी आणि उपलब्धी याबाबत आढावा घेतला जाणार आहे. त्याचबरोबर प्रमुख राजकीय पक्ष आणि अधिकाऱ्यांसोबत देखील चर्चा केली जाणार आहे. पथकांच्या बैठकी होणार आहे. यावेळी आयोगाकडून निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं, निवडणुकीच्या दृष्टीने सूचना, निर्देश आणि आदेश दिले जाणार आहेत. राज्याच्या निवडणुकीसाठी हा आयोगाचा दौरा अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. पत्रकार परिषद देखील या दरम्यान होणार आहे आणि निवडणूक आयोगाच्या या दौऱ्याअंती 28 सप्टेंबर रोजी निवडणूक आयोग अधिकारी पत्रकार परिषद घेणार आहेत. यावेळी अधिकारी काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. राजकीय पक्षांचं देखील मोठ्या प्रमाणावर लक्ष लागलेलं आहे. 28 तारखेलाच निवडणूक आयोग निवडणुकीची तारीख आणि संपूर्ण कार्यक्रम जाहीर करू शकतो किंवा जाहीर करणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे सर्व पक्षांनी तयारीची जोर वाढवलेला आहे. जागा वाटपांची बोलणी देखील अंतिम टप्प्यामध्ये आल्याचं सांगितलं जात आहे.